साताऱ्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती आंचल दलाल यांनी सातारा जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवली असून अंमली पदार्थाविरोधात कारवाई तीव्र करण्याच्या सूचना कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांना देऊन जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर व माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कराड शहर डीबी पथक प्रमुख श्री RL Dange व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आदेशित कार्यवाही सुरू केली आहे. कराड शहरालगत असलेल्या चर्च परिसरात काही इसम हे गांजा विक्री करत असल्याची बातमी डीबी पथकाचे प्रमुख श्री राज डांगे यांना मिळाली. सदरची बातमी त्यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांना कळवली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर यांनी सदर ठिकाणी जाऊन तात्काळ छापा कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी, डीबी पथक प्रमुख श्री राज डांगे व डीबी पथकाने सापळा रचून आरोपी नामे पवन सुभाष डावरे, वय वर्ष 18 वर्ष 5 महिने, राहणार मुजावर कॉलनी कराड व यासर कादर शिकलगार, वय वर्ष 20, राहणार विश्रामनगर मलकापूर कराड यांना जागीच ताब्यात घेतले व त्यांच्या कब्जात सुमारे 1.25 किलो गांजा मिळून आला. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांनी यापुढेही अंमली पदार्थ विरोधी कारवाई सुरूच राहणार असून ती यापुढे अधिक तीव्र करणार असल्याचा इशारा दिला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक माननीय श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री अमोल ठाकूर आणि कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राज डांगे, अझर शेख, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, पोलीस अंमलदार महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख यांनी केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, सातारा.